श्रमजीवी संघटनेने आंदोलन सुरू केलेलं आहे, रास्ता रोको जे सकाळपासून सुरू झालेलं आंदोलन आजही सुरू आहे. भिवंडी वाडा मनोर रस्त्यावरती जे आंदोलन सुरू आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी मागणी प्रमुख जे आहे की त्या ठिकाणी ज्या ठेकेदारांवरती विधान परिषदेमध्ये घोषणा झालेली होती की ब्लॅकलिस्ट केलं जाणार, एकोणीस महिन्यानंतर सुद्धा त्यांना ब्लॅकलिस्ट केलं गेलेलं नाही आणि त्यांनाच आता आपण आपल्या पक्षात घेऊन उपनेता केलेलं आहे.
प्रश्न असा आहे, राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी कुठं कसं वळण गेले हे सांगू शकत नाही आहे. परंतु जे रस्ते खड्डेमय झालेले आहेत, कालच मीटिंग आमचे नेते, उपनेते, आमदार, आमचे पदाधिकारी, जिल्हाप्रमुख यांची मीटिंग कलेक्टर साहेबांबरोबर झाली आणि त्याचं जिवंत उदाहरण की ज्या आमच्या पक्षाच्या नेत्यांनी शब्द दिला ती ॲम्ब्युलन्स आत्ता तिथं हजर आहे आणि तिचं आत्ता आम्ही उद उद्घाटन करतो. पण जे खड्डे पडलेले ते खड्डे भरून देण्याची जबाबदारी आमची शासनाची आहे, ते आम्ही घेतो आणि ते खड्डे मुक्त करण्याचं काम आमच्या माध्यमातून करायचा आम्ही प्रयत्न करतो.
दोन हजार बावीस पासून आतापर्यंत पाच चार वर्षामध्ये पंच्याहत्तर मृत्यू भिवंडी वाडा या दरम्यान झालेले आहेत. ही नोंद तीन ठिकाणच्या पोलीस ठाण्यांमध्ये नमूद आहे आणि असं असताना चार वर्षांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावरती दीडशे कोटीहून अधिक खर्च फक्त रस्ते दुरुस्तीसाठी केलेला आहे. याबाबत सगळ्यांमध्ये संताप आहे आणि त्यामुळेच आजच्या कार्यक्रमाला शिव वाड्या भागातून येणारे कार्यकर्ता सुद्धा कमी प्रमाणात आले.
अपघात अपघात हा सगळ्याच खड्ड्यामुळेच होतो अशातला भाग नाही आहे. कधीकधी ड्रायव्हरांची फास्ट ड्रायव्हिंग करणं किंवा एखादी रात्री अपरात्री झोप नाही मिळाली त्याच्यातनं अपघात होणं, खड्ड्यामुळं खड्ड्यामुळे किती अपघात झालेले आहेत त्याची मागणी काल प्रकाश भाऊ आणि बाकीच्या मंडळींनी केलेली आहे आणि त्याची भरपाई काय करायची आहे तेही ठरलेलं आहे. परंतु शिवसेनेच्या पद्धतीप्रमाणे उद्यापासून जर कोणाचा काय अपघात झाला त्याला तात्काळ तिथल्या तिथे जे काय आरोग्य सेवा करून देण्याचं काम आमच्या शिवसेना संघटनेच्या माध्यमातून प्रकाश भाऊ त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. परंतु तुमचं जे काय म्हणणं आहे हे रास्ता असू शकतं, पंच्याहत्तर अपघात जे काय झालेले आहेत त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, तर त्यांची भरपाई जी काय मागण्याचं काम आमच्या सेनेच्या माध्यमातून केलेलं आहे त्याचा आम्ही विचार करू आणि त्या मृत कुटुंबांना काय मदत करतील ते आम्ही.
साहेब, आज आपण या ठिकाणी येऊ शकलात, परंतु ते आंदोलकांना भेटायला जाऊ शकलात नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता मी इथं आल्यानंतर तुम्ही आता सांगताय तेव्हा मला माहिती आहे, आम्हाला भेटायला जायला काय अडचण होऊ शकत नाही आहे, परंतु आम्हाला त्याची कल्पनाच नाही, कारण आम्ही आजचे हा पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही जी जबाबदारी आमच्यावर दिली होती ती आता जर तसे काय अडचण असेल तर आम्ही भेटायला जाऊ शकतो ना,
नाही, पण आताही आंदोलक पावसात फसलेले आहेत. आताही नऊ ठिकाणी आंदोलक, हजारो आंदोलक फसलेले आहेत.
ठीक आहे ना. आता मी माझ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतो आणि त्याच्यावरती जे काय शिंदे साहेबांनाही फोन करतो, आमच्या नेते मंडळींना सगळ्यांना. हे बघा, गरिबाचा दृष्टिकोन समोर ठेवून साहेब काम करतात हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यांचेच सगळे आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी काम करतो, तेव्हा अशा काय ह्याला पळून जाणारे आम्ही काय कार्यकर्ते नाही आहोत, आम्ही याला सामोरं जाऊ शकतो, तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही.